हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त ना? सो इथे म्हणजे ही व्हिडिओ म्हणजे ऑलरेडी मी तुम्हाला म्हणजे हे करून देईन, टॅग करून देईन व्हिडिओ ही. लास्ट टाईम मी जी थोडेसे जाड मिरच्या असतात त्याची बनवली होती ती वाली. सो ह्या मिरच्यांची भाजी स्पेशली डीपमध्ये सांगितलं आहे मी कसं करायचं, त्या टायमाला सांगितलं होतं, बट मे बी काही गोष्टी त्यात राहिल्या होत्या, काय आठवत नाही आहे मला. एकाने कमेंट केली होती की अजून एकदा टाक ना व्हिडिओ ही वाली, म्हणून मग ते मोठ्या मिरच्या नाही भेटल्या होत्या म्हणून ह्या मिरच्यांची मी केली आहे. भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याच्यामध्ये लाल तिखट, लसूण, लसूण जितकं टाकाल तितकं चांगलं आहे, जिरेपूड, धनेपूड, तुमच्याकडे जितके मसाले तितके सगळे टाका, मीठ वगैरे टाका आणि वाटण करून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला जितकं बेसन हवं आहे, म्हणजे जितकं वाटण बनवायचं त्या हिशोबाने बेसन जास्त घेतलं तर चालेल, पण एवढंच की जे शेंगदाण्याची चटणी बनवाल ना त्यात थोडंसं मीठ, तिखट जे पण ते थोडं जास्त प्रमाणात टाका, म्हणजे बेसनसोबत ते कवरअप होईल. लास्ट टाईम मी बरोबर टाकलं होतं आणि नंतरला मग जेव्हा कांदा फ्राय करून ते केला त्याच्यामध्ये मग मी मसाला वगैरे टाकला होता. सो या टायमाला मी तसं नाही केलं, या टायमाला मी थोडंसं जास्त टाकलं च म्हणजे चटणीमध्येच. सो तो मसाला जो आपण बनवला मिक्स करून, म्हणजे बेसन आणि ते सगळं शेंगदाण्याचं कूट वगैरे बनवलं होतं ते ते असं तुम्ही महिनाभरही ठेवू शकता आणि जेवढं तुम्हाला आता बनवायचं आहे तेवढंच कांद्यामध्ये मिक्स करून तुम्ही यूज करायला घेऊ शकता. सो हे मी प्रॉपर भाजून घेतलं जे जितकं मला हवं आहे तितकं, आणि त्यानंतर थोडंसं थंड व्हायला ठेवलं आणि इथं बाजूला चपात्या करायला सुरू केल्या मी. आणि सकाळचा इतका गोंधळ असतो ना, म्हणजे जितक्या लवकर स्वयंपाक होईल तितक्या लवकर करायचा प्रयत्न असतो. मग हे बोलले की तू चपात्या करायला घे, मी भरतो त्याच्यामध्ये मिरच्यांमध्ये मसाला, म्हणून मग मी चपाती करायला सुरू केली. ही पहिली चपाती देवासाठी असते म्हणून थोडीशी छोटी करते मी, जसं की मोठी चपाती पण ठेवतो असं की नाही ठेवत, पण रेग्युलर बेसिस होती ती चपाती ठेवणं पुन्हा खाणं आमच्याने होत नाही. म्हणजे असं बोलतात की देवाला जर आपण नैवेद्य ठेवतो ना तर तो तोच नैवेद्य आपण खाल्ला पाहिजे, म्हणजे देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो म्हणून. बट रेग्युलर बेसिसवरती होत नाही, because specially मलाच आठवण येत नाही. म्हणजे बोलतात ना, मी एकदा बाहेर आली ना कॉलमध्ये, मी फक्त केशवसाठी बनवणार बनवण्यासाठी तेवढं किचनमध्ये जाते, तेवढं बनवते, रिटर्न पुन्हा येते. Because किचनमध्ये जर केश मी घेऊन गेली केशवला तर तो इतकं मस्ती करतो ना, बापरे, इतकं तिकडचं सामान काढतो. म्हणून आता आतासुद्धा त्याला मी दोन चार भांडी दिली आणि म्हणून तो शांत बसलाय खाली, आता तो अजिबात दोघांना म्हणजे काम करू देत नाही. सो इथे मिरच्यांमध्ये मग ते मसाला भरतायत आणि मिरच्या रेडी झालेत. कोणालाही बनवायचं नाही, इतकी टेस्ट लागते ना. हे तर कामावरती आता एवढ्या मिरच्या होत्या त्यातल्या अर्ध्या मिरच्या तर तेच घेऊन गेले, because सगळ्यांना आवडतात मिरच्या त्या, ते खूप आवडीने बनवतात. म्हणजे ते बोलतात की अरे किती छान बनवतात असं सांगतात सगळेजण. सो सगळ्यांसाठी स्पेशली ते बोलले की मिरची, मी त्यांना ॲक्च्युली शेवची भाजी बनवणार होती, ते बोलले की नाही शेव संध्याकाळी बनव, तू मिरचीची भाजी बनव, सगळ्यांना मिरच्या आवडतात, सगळेजण खूप दिवसापासून मागतायत, सो बनव, असं झालं. म्हणून म्हटलं चला बनवूयात, म्हणून मग मिरचीची भाजी बनवली. कढईत ठेवली, कढईत थोडंसं ठेवल्यानंतर नकळत जरा करपत होती म्हणून त्याला काढून मग तव्यात केली आणि ते माझं रेडी झाले. छान पद्धतीने ट्राय करा, खूप छान लागते. आणि नवीन ट्रायपॉड घेतला आहे मी दीडशे दोनशे रुपयाचा आणि त्याच्यामुळे मी असे वेगवेगळ्या ट्रायंगल्स हे करते. So bye bye, thank you.